हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर आज मी आले आहे एक नवीन व्लॉग घेऊन. But I am so sorry की मी सकाळपासून अजिबातच शूट नाही करू शकली आहे. मी तुम्हाला आता सगळं काही सांगते की काय काय झालं आहे वगैरे वगैरे, का नाही शूट करता आलं वगैरे. तर बघत राहा पूर्ण व्लॉग. मे बी छोटासाच होईल व्हिडिओ, पण कन्सिस्टन्सी मेंटेन करायची आहे आपल्याला. जरी मला शूट करता नाही आलं आहे तरीसुद्धा मी आता असं वन ऑन वन तुम्हाला सगळं सांगते की सकाळपासून काय काय झालं वगैरे. तर ठीक आहे, मी सकाळी उठले आणि खूप पाऊस चालू होता. मग मी थोडंसं न्यूज वगैरे चेक केल्या, मग मी थोडंसं MI इंडिकेटरला वगैरे बघितलं तर ट्रेन्स खूपच लेट होत्या. मग मी माझ्या लीडला मेसेज टाकला, त्याचा काही रिप्लाय नाही आला. मग मला जो आधीचा मॅनेजर होता त्याने मला एका कामासाठी मेसेज टाकला होता. तर मी 9 वाजता त्याला विचारलं की असा असा पाऊस पडतो आहे वगैरे, मला वर्क फ्रॉम होम भेटेल का? आणि लकीली लास्ट थर्सडेला मी लॅपटॉप घरी आणला होता. मी युजली आणत नाही लॅपटॉप, माझा ऑफिसमध्येच असतो. त्याच्यात बरेच कारण आहेत की पाऊस पडला वगैरे, भिजतो वगैरे, तर ती एक रिस्क नाही घेऊ शकत. आणि ट्रेनमध्ये ट्रॅव्हलिंग करताना एकतर खूप चेंगराचेंगरी होते त्याच्यामध्ये, मग ते कीबोर्ड्स जे आहेत ना ते पूर्ण स्क्रीनला असे छापले जातात ते पण. आणि तिसरं रिझन की खूपच बॅग जड होते. मग या सगळ्या रिझन्समुळे ना मी आणतच नाही लॅपटॉप घरी. तरी पण मी थर्सडेला आणला होता की 3 दिवस सुट्टी आणि मला जसं मी तुम्हाला सांगितलं की मला थोडंफार अभ्यास करायचा आहे, तर त्या रिझनमुळे मी आणला होता घरी. मग मला तो जो मॅनेजर आहे तर तो म्हणाला की ठीक आहे, तू करू शकतेस. तो पण मुंबईतच राहतो, त्याच्यामुळे तो फार सपोर्टिव्ह आहे. पण नंतर आमचा कॉल झाला तर तो बोलला की ISM alert वगैरे आलेला आहे, तर तू एक मेल टाक आणि 2-3 दिवसासाठी वर्क फ्रॉम होम घे. मग म्हटलं ठीक आहे. मग मी मेल वगैरे टाकला, वर्क फ्रॉम होमसाठी अप्लाय वगैरे केलं आणि आमचा दिवस सुरू झाला. आता 10 वाजल्यापासून मीटिंग्स वगैरे होत्या आणि 3 दिवस सुट्ट्या असल्यामुळे बरंचसं काम पेंडिंग राहतं किंवा ऑलरेडी साईटकडून किंवा क्लायंटकडून आपल्याला रिप्लायज आलेले असतात, ते आपल्याला चेक वगैरे करायचं असतं, तर असं खूप सारं पेंडिंग होतं. तर त्याने मला ते पाठवलं वगैरे की हे हे आहे, असं तसं आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आता ऑलरेडी एका प्रोजेक्टमध्ये 2-2 ग्रुप्स होत आहेत. तर हा जो आहे माझा मॅनेजर, तो त्याच्या अंडर मी काम करत होते, पण आता नवीन एका टीममध्ये मी शिफ्ट झाले, त्याच्यामध्ये हे सगळं लर्निंग वगैरे फेज येतं सगळं ठीक आहे. तर तिकडे जो या प्रोजेक्टमध्ये माझा लीड होता ना, तो इथे आता माझा मॅनेजर झाला आहे. आणि तो जसा माझा मॅनेजर झाला तो एवढा वर्स्ट मॅनेजर आहे ना, मी तुम्हाला सांगते, याआधी पण मी प्रोजेक्टमध्ये काम केलं आहे, पण असं वाटतं की तो बोलतात ना इंटेन्शनली पॉईंट आऊट करून कसं आपण बोलतो असं एकदम डॉमिनेटिंग आहे, एकदमच तुम्हाला डिमोटिवेट करेल, तुम्हाला असं सांगेल की you are not worth of anything, म्हणजे एनिथिंग. मग त्याचं तेच चालू असतं सारखं सारखं. आमचा कॉल झाला आणि मग मला असं सहनच होत नव्हतं की मी काय बोलू आता त्याला. मग तरी मी एक दोन जणांशी बोलले की हा असं असं बोलतो आहे वगैरे, पण काहीच करू नाही शकत, कारण माहिती नाही का, म्हणजे मी अशी मुलगी आहे, मी कोणाचं ऐकून घेत नाही, माझ्या घरातल्यांचं ऐकून घेत नाही, काही रिझन असेल तरीसुद्धा. आणि असं होतं ना की इथे तुम्ही काहीच नाही बोलू शकत, तुम्हाला इथे चार पैसे मिळत आहेत, जे चार पैसे तुम्हाला इंडिपेंडंट बनवत आहेत, जे चार पैशांनी तुम्हाला समाजामध्ये इज्जत मिळते आहे, ज्या चार पैशांमुळे तुम्ही तुम्हाला हव्या त्या गोष्टी घेऊ शकताय, हे सगळं तुम्ही नाही सोडू शकत, बरोबर? ज्या चार पैसे तुम्ही हां त्या पैशांनी तुम्ही तुमच्या आईवडिलांसाठी काहीतरी करू शकताय, म्हणून फक्त तुम्हाला ऐकून घ्यावं लागतं आहे. आणि मी असा विचार करत होते की मी तरी मुलगी आहे, ठीक आहे, मी अजून 1-2 वर्ष माझं लग्न होईपर्यंत, मला पोरंबाळ होईपर्यंत, तिथपर्यंत मी जॉब करेल, ठीक आहे. एक अशी फेज येईल माझ्या लाईफमध्ये जिथे मी सोडून देईन की मला नाही करायचं आहे आता, आता बास झालं वगैरे. मुलीच्या लाईफमध्ये ती फेज कधीतरी येतेच, भले तो थोडासा गॅप असू दे, मोठा गॅप असू दे, डिपेंड्स ऑन the situation वगैरे. पण मी विचार करते की मुलांचं आयुष्य किंवा माणसांचं आयुष्य हे किती वेगळं आहे. म्हणजे इवन तुम्ही खूप वाईट फेजमधून जाताय, तुम्ही एकदम स्ट्रगल करताय, पण तुम्हाला ते करणंच आहे, तुम्ही सोडूच नाही शकत. आता माझ्या पप्पांच्या लाईफमध्ये एवढं सगळं त्यांनी उभारलं आहे, स्वतःच्या कष्टाने उभारलं आहे. अशा किती मुमेंट्स आल्या असतील जेव्हा त्यांना वाटलं असेल की यार सोड, जाऊ दे, नको करूयात वगैरे, किंवा हे होतच नाही आहे, त्यांना किती टेन्शन्स असतील. एक हॅट्स ऑफ आहे की मेन्स हँडल करतात आणि ते एवढा छान प्रकारे हँडल करतात ना, तुम्ही विचारच नाही करू शकत. मी माझ्या पप्पांना असं कधीच नाही बघितलं आहे की खूप टेन्शन आहे म्हणून त्यांनी हार मानून घेतली आहे किंवा किती लॉस होतो आहे, सगळं वाईट घडतं आहे, सगळं अपोजिट डिरेक्शनला घडतं आहे, पण ते नेहमी बोलतात ना पॉझिटिव्ह राहिलेत. त्यांनी त्यांचं 100% दिलं प्रत्येक एका कामासाठी. तर आहे बाबा. आणि ॲज अ गर्ल बोलतात ना, आज मला असं झालं ना भाई मला नाही होते, मी रिझाईन देते. पण नंतर मग हेच की हे सोडल्यानंतर तुम्ही काय करणार? जर तुम्ही बोलतात ना, जॉब असल्यामुळे सांगितलं ना, या बऱ्याच गोष्टी चेंज होतात की तुमच्याकडे सेविंग होते, तुम्ही तुमच्या गोष्टी करू शकता, आईवडिलांसाठी काही करू शकता किंवा एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही नंतर स्विच करू शकतात. पण तुमचे मॅनेजर्स आणि लीड एवढे वाईट असू शकतात ना, अजिबातच नाही. ते करत करत माझा दिवस, मला दुपारी आज सोमवार होता, माझा उपवास होता, मला काही खायची इच्छा नव्हती, मी थोडंफार खाल्लं. मग परत मीटिंग्स होत्या, तर त्याच्यामध्ये पण तो तसाच वागत होता. मग त्याने मला एक्स्ट्रा मीटिंग्स ठेवल्या ज्या 6, सव्वा सहापर्यंत चालल्या. मी कम्प्लिटली ड्रेन आउट झाले होते. आणि म्हणजे ना, हे त्याने आधी पण केलं आहे 2-3 वेळा, पण तेव्हा आपण असं बोलतो यार ठीक आहे, आपली चूक असेल, आपण कुठेतरी कमी पडतो आहे. पण बाकीच्या कोणाला टार्गेट न करता फक्त तुम्ही एकटे टार्गेट होता आणि तुम्ही एकटे पडतात. म्हणजे बोलतात ना, लाईफ एवढी डिफिकल्ट आहे. एक मुमेंट आहे की तुम्ही खूप खुश आहात, एक मुमेंट आहे की तुमच्या हातून सगळं काही हेरावून घेतलं जातं आहे. मग हे सगळं होत 6:30 वगैरे झाले. त्याच्यानंतर मग मी फ्रेश झाले, मी जिमला गेले. मी जिमला जाताना शूट करणार होते, पण मला ना झालंच नाही की मी शूट करू किंवा बोलतात ना की म्हणजे कम्प्लिटली माझा दिवस माझा असं होतं की मीटिंग झाल्यानंतर मी व्लॉग स्टार्ट करेन, मी करेन. पण ती मीटिंग जशी झाली तसा त्याचा कॉल आणि मला राहिलीच नाही की हिंमत मी करू. मग आता मी थोडीशी जिम वगैरे करून आले, थोडी म्हणजे बोलतात ना सेटल डाऊन झाले. पण मी जसं आठवते ना सकाळचा तो पिरियड, मला रडायला येते. मला यार होतच नाही आहे सहन, एवढं खूप कॉम्प्लिकेटेड आहे. मला नाही माहिती आपले आईवडील, आपले आजी आजोबा त्यांनी कसं हँडल केलं किंवा जे लोकं ऑलरेडी कॉर्पोरेटमध्ये आहेत त्यांनी कसं केलं आहे. सगळ्यांसाठी नाही आहे हे आणि खरंच नाही आहे. आणि तुम्ही मला सांगा, मी या फॅमिलीमधून येते ना जिथे माझ्या पप्पाने मला कोणत्याच गोष्टीसाठी फोर्स नाही केलं, इवन दो जॉबसाठी पण नाही. त्यांचं असं की तुला हवं आहे तर कर, नाही आहे तर काही हरकत नाही, या मताचे ते की बाबा तू तुझं शिक्षण केलंस, बस झालं, तुला दुसरं काही करायचं, मी मध्ये गव्हर्मेंटचा अभ्यास करत होते ते कर. कोणत्याच गोष्टीसाठी फोर्स नाही केलं आहे, कोणत्या गोष्टीसाठी प्रेशर नाही टाकण्यात आलं आहे. पण फक्त 4 पैशांसाठी आपण लोकांचं ऐकून घेतो आहे आणि ते आपल्याला हवं तेवढं प्रेशर टाकतायत, म्हणजे अजिबात सहन करण्यासारखं नाही. मग ते करत करतच मग मी घरी आले आणि मी आज सोमवार असूनसुद्धा मी सकाळी मंदिरात जाऊ नाही शकले. मी आत्ता घरी आले, मग मी फुलं होती, बेलाचं पान होतं, ते घेऊन गेले मंदिरात, पाया पडले, आले, मग जेवण केलं आणि मग मी आत्ता हा व्लॉग सुरू केला. मी तर कंटिन्यू 7 मिनटं बोलली आहे. बस असाच माझा दिवस होता आणि असाच दिवस संपला आहे आता. उद्या परत भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.